पोलीस शिपाई vishal pawar मृत्यू प्रकरणाला वेगळं वळण लागलेलं आहे. फटका गँगनं विषारी इंजेक्शन दिल्यामुळे मृत्यू न झाल्याची माहिती आता समोर आली आहे. फटका गँगसोबत झटापट आणि विषारी इंजेक्शनची कथा बनावट असल्याचं समोर आलंय. विशाल पवारनं दिलेला जबाब खोटा असल्याची माहिती सुद्धा समोर येते. घटनेच्या दिवशी vishal pawar कामावरती न गेल्यामुळे कथा रंगल्याचा संशय व्यक्त केला जातोय. vishal pawar दारूचं अतिव्यसन करत असल्याचं सुद्धा या सगळ्या तपासामध्ये समोर आलेलं आहे. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याला या घटनेविषयी अधिक माहिती देत आहेत. निखिल, काय माहिती समोर येते आता?
नक्कीच गुरुप्रसाद, आपल्याला गेल्या दोन दिवसापूर्वी vishal pawar यांचा अशा प्रकारे जी संपूर्णपणे प्रकरण घडल्याचा जो धक्कादायक प्रकार आहे तो पुढे आलेला होता. परंतु आता vishal pawar यांचा मृत्यू झालेला आहे, परंतु जी वेगळं प्रकरण आहे, वेगळी बाब आहे ती पुढे येते. ते म्हणजे vishal pawar यांनी जो काही जबाब दिलेला आहे तो सगळा जबाब खोटा असल्याचं या ठिकाणी पोलिसांच्या तपासात पुढे आलेला आहे. कारण vishal pawar यांनी सांगितलेलं होतं की फटका गँगनी ज्या प्रमाणात मला पकडलं, ज्या प्रमाणात मोबाईल हिसकावून घेऊन गेले आणि त्यानंतर मी त्यांच्या मागे गेलो, त्यांनी मला लाल द्रव्य पाजलं आणि त्या ठिकाणी इंजेक्शन देऊन मला बेशुद्ध केलं, अशा प्रकारचा संपूर्णपणे जबाब आहे तो संपूर्णपणे खोटा आहे असं ह्या आता तपासात पुढे आलेलं आहे.
हम्म
कारण vishal pawar ज्यांनी ह्या प्रकारे जी संपूर्णपणे घटना सांगितलेली आहे त्याप्रमाणे पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास घेतला असता ज्या प्रमाणात साडेनऊ वाजता ही घटना घडली असं ते सांगतायत, परंतु अकरा वाजेपर्यंत ते दादरच्या कैलास लस्सी या इथे पोलिसांना सीसीटीव्ही मध्ये आढळत आहेत आणि त्यानंतर पोलिसांनी पुढचा तपास सुरू केला तर त्यामध्येच vishal pawar आहेत ते ह्या जागेवरती म्हणजे त्यांच्या कामावरती आलेच नव्हते आणि त्यामुळे त्यांनी असा प्रकारचा जो खोटा जबाब आहे किंवा खोटा बनावट प्लॅन आहे तो देखील तयार केला असल्याचं या ठिकाणी म्हणणं आहे.
हम्म
याच अनुषंगाने आता त्यांचं जे शवविच्छेदन झालेलं आहे आणि अधिकचे तपास आता पोलीस करत आहेत. या शवविच्छेदनाचा रिपोर्ट अजूनपर्यंत बाकी आहे, परंतु पोलिसांच्या तपासामध्ये अशी कोणतीच घटना घडली नसल्याचं या ठिकाणी जे संशय आहे तो सांगण्यात येतोय आणि त्यामुळे हे संपूर्णपणे प्रकरण आहे फटका गँग असं प्रकारचं जे कुठलंही प्रकरण होतं ते प्रकरण नसल्याची बाब आहे ती आता पुढे आलेली आहे. गुरुप्रसाद.
बरोबर, त्यामुळे निखिल या माहितीमुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागताना दिसतं. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर vishal pawar मृत्यू प्रकरण नेमकं काय आपण जाणून घेऊ. फटका गँगनं मोबाईल हिसकावल्याचा vishal pawar यांनी जबाब दिलेला होता. मागे धावल्यानंतर पकडून लाल रंगाचं विषारी इंजेक्शन दिल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला. vishal pawar यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. पोलीस तपासामध्ये अशी कोणतीही घटना घडली नसल्याचं समोर आलंय. ही घटना जेव्हा घडली तेव्हा vishal pawar हे तिथे नसल्याचं सुद्धा कळतंय. vishal pawar हे दारूचं अतिसेवन करत असल्याचं समोर आलेलं आहे. या घटनेच्या दिवशी vishal pawar हे कामावर गेले नव्हते आणि त्यामुळे ही कथा रचल्याचा संशय व्यक्त केला जातोय. vishal pawar यांचा ही घटना रात्री साडेनऊ वाजता घडल्याचा जबाब आहे.
पण vishal pawar हे रात्री बारा वाजेपर्यंत दादरच्या कैलास लस्सी दुकानाजवळ असल्याचं सीसीटीव्ही मधनं दिसतंय.